नमस्कार मंडळी, मी आशुतोष देशमुख पुन्हा एकदा तुमचे स्वागत करतोय तुमच्या सर्वांच्या लाडक्या आणि आवडत्या maharashtra desha vlogs या यूट्यूब चॅनेलवरती. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहोत श्री क्षेत्र कुकडेश्वर या ठिकाणी. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात कुकडेश्वराचे अतिशय सुंदर आणि पुरातन असे मंदिर आहे आणि आज आपण या मंदिराला भेट देणार आहोत. माझ्यासोबत माझे काही पुण्याचे मित्र पण आहेत. तर मंडळी, बऱ्याच दिवसानंतर तुमची आणि माझी भेट होते. तर बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आल्या नव्हत्या, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची प्रथमतः माफी मागतो. पण यानंतर आपण प्रयत्न करणार आहोत की दर महिन्याला एक दोन तरी व्हिडिओ अपलोड करायचा. बऱ्याच सबस्क्रायबर्सनी मला सांगितलं देखील की साहेब, तुमच्या व्हिडिओ नेहमी अपलोड करत जा, आणि त्यांच्या आग्रहास्तव मी ही व्हिडिओ आज शूट करत आहे आणि याच्यापुढेही आपली दर महिन्याला एक दोन तरी व्हिडिओ येतच राहतील. तर मंडळी, आता आपण सध्या आहोत चावंड किल्ल्याच्या पायथ्याशी आणि इथून आपण पुढे 7 ते 8 किलोमीटर जाणार आहोत आणि त्या ठिकाणी कुकडेश्वराचं सुंदर असं मंदिर आहे. या कुकडेश्वराच्या मंदिराचा इतिहास अतिशय सुंदर आहे, तो मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच. परंतु या ठिकाणाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे की या ठिकाणी कुकडी नदीचा जो उगम आहे तो या ठिकाणी होतोय. तर मंडळी, चला तर मग आपण थेट भेटूयात आता कुकडेश्वर या ठिकाणी.
कुकडेश्वर मंदिर. कुकडी नदीचा जिथे उगम होतो तिथे कुकडेश्वराचे मंदिर आहे. जुन्नरपासून किल्ले चावंड अर्थात प्रसन्नगडाच्या दिशेने जाताना साधारण 20 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर स्थित आहे. साधारणतः 700 वर्षापूर्वी या मंदिराची निर्मिती झाली. शिलाहार वंशीय झंज राजाने अनेक शिवालये उभारली, त्यापैकी हे एक शिवालय आहे. पूर गावातील हे स्थान पूरचा कुकडेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. चुन्याचा वापर न करता एकावरती एक दगड रचून हे मंदिर तयार केले गेले आहे. मंदिराकडे जाताना नुकतीच पावसाला सुरुवात झाली होती. भातकासरे देखील काठोकाठ पाण्याने भरलेली होती. आजूबाजूला हिरवळ आणि चहूबाजूंना पक्ष्यांचा किलबिलाट, अतिशय नयनरम्य आणि प्रसन्न असे वातावरणात जुन्नरपासून काहीच वेळात आम्ही कुकडेश्वराच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचलो.
या कमानीपासून 2 मिनिटाच्या अंतरानंतर आम्ही थेट कुकडेश्वराच्या मंदिराजवळ येऊन पोहोचलो. अतिशय जोरदार अशी पावसाला यावेळी सुरुवात झाली. नेहमीप्रमाणे महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर नंदी देवता हा स्वागतास आपल्या तयारच असतो. मंदिराजवळ पोहोचताच द्वारशाखेवरील सुरेख गणेशपट्टीने आमचे लक्ष वेधून घेतले. गणेशाच्या दोन्ही बाजूला विविध वाद्य हातात घेतलेली शिवगण कोरलेली आहेत. मंदिराच्या द्वारावरती दोन्ही बाजूला शैव द्वारपाल असून त्याच्याच शेजारी खांद्यांवरती घागरी घेतलेली नदी, गंगा आणि यमुना देवतेची मूर्ती आहे. प्रत्येक शिवमंदिराप्रमाणे येथे देखील कीर्तिमुख आहे. साधारणतः इसवी सन 750 ते 850च्या आसपास शिलाहारांनी हे मंदिर बांधले असा उल्लेख आढळतो. तरीही यास पांडवकालीन का म्हणत असावे हे उलगत नाही. मंदिराचा परिसर निहाळताना मंदिराच्या आजूबाजूला विविध शिल्प तसेच मंदिराचे विविध अवशेष आपणास अस्ताव्यस्त पडलेले आढळून येतात. मंदिराच्या डाव्या बाजूस अजून एक छोटेखानी मंदिर देखील आहे. त्याच्या दर्शनी भागावरती वृद्ध स्त्रियांची शिल्पे कोरलेली आहेत. मित्रांनो, मी देखील ही शिल्पे पहिल्यांदाच बघितली. या शिल्पांबद्दल फारशी माहिती आजवर उपलब्ध नाही. मंदिराच्या ललाटबिंबावरील गणेशपट्टीचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण मंदिरात प्रवेश करते होतो. मंदिराच्या आत प्रवेश करताच सभामंडप, नंदीमंडप, अंतराळ व गर्भगृह अशा भागात मंदिर विभागलेले पाहायला मिळते. सभामंडपात एका देवकोष्टकात अतिशय सुंदर असे शिवपार्वतीचे शिल्प कोरलेले आहे. आत असणारे विविध खांब व त्यावरील कोरीवकाम हे देखील लक्षवेधक आहेत. मंदिराच्या प्रत्येक खांबावरती मंदिराचा भार पेलणारे गंधर्व, यक्ष, किन्नर दिसून आले. आतील काही खांबांवरती सुरसुंदरी, गणेश, शिवपार्वती, नर्तिका, वादक यांची सुरेख शिल्पे कोरलेली आहेत. मंदिराचा बाहेरचा भाग विविध थरात विभागलेला असून त्यात हंसपट्टी तसेच कीर्तिमुख, कलश, फुले, वेगवेगळ्या भौमितीय आकृत्या अशा विविध शिल्पांनी नटलेले आहे. मंदिराच्या अंतराळात देखील दोन देवकोष्टक आहेत. यातील एका देवकोष्टकात गणरायाचे सुंदर असे शिल्प आहे. याच्या दोनही हातात शस्त्र आपणास दिसून येतात.
गणपतीच्या अगदी समोरील देवकोष्टकात देखील शंकर आणि पार्वतीची अतिशय सुंदर आणि सुबक अशी मूर्ती आपणास पाहावयास मिळते. अंतराळातल्या खांबांवरती देखील अतिशय सुंदर असे कोरीव काम केलेले दिसून येते. या कोरीव कामाच्या दरम्यान निहाळून पाहताना यावरती गणराय आणि विविध शिल्प कोरलेले आपणास दिसून येतात. गर्भगृहातील शंभू महादेवाचे दर्शन घेण्याआधी द्वारपाल आपले स्वागत करतात. मंडळी, कुकडेश्वराच्या मंदिरातील प्रत्येक शिल्प आपल्या सांस्कृतिक वैभवाची, समृद्ध इतिहासाची साक्ष देत आजही उभे आहेत. त्याचे योग्यरित्या जतन आणि संवर्धन करणे हे आपले कर्तव्य आहे. योगायोगच म्हणावा की आता श्रावण चालू झालाय आणि श्रावणाच्या सुरुवातीलाच महादेवाचे दर्शन आपणास घडून आले. गर्भगृहातील शंभू महादेवाचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण मंदिराच्या बाहेर येतो. मंदिराच्या समोरच मंदिराच्या कळसाचे काही जीर्ण अवशेष आपणास पाहावयास मिळतात. याच्याच बाजूला शंकर पार्वतीचे सुंदर असे शिल्प आपणास पाहावयास मिळतात. आजूबाजूला विखुरलेले मंदिराचे अवशेष येथे दिसून येतात. मंदिराची साधारण उंची ही 15 फूट असावी. प्रत्येक भिंतीवरती आतून व बाहेरून पूर्णतः कोरीव काम केलेले आढळते. या सुंदर मंदिराचे काही वर्षांपूर्वी शिखर ढासळले होते. आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पुरातत्व खात्याने या मंदिराच्या उरलेल्या भागाची पुनर्बांधणी केली. मंदिराच्या आजूबाजूला प्रचंड शांतता होती. नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे ओढ्याला पूर देखील आलेला होता.
मित्रांनो, तुम्ही देखील या ठिकाणी जाण्याचं नियोजन करणार असाल तर गावात कोणाकडेही जेवणाची व्यवस्था होऊ शकते. राहायचे असेल तर मंदिरासमोर पुजारी काकांचे घर आहे. त्याच्यासमोर मोठी ओसरी आहे. 15-20 जण येथे सहज झोपू शकतात. मंदिराच्या पाठीमागे देखील अजून बरेचसे अवशेष आपणास पाहावयास मिळतात. मंदिराच्या पाठीमागे लागूनच बेल्याचे एक सुंदर आणि प्रचंड उंच असे झाड आपणास दिसून येते. महाराष्ट्र सरकारने ही शिवालय तीर्थक्षेत्रे बनवून त्यांची विकास कामं हाती घेतली पाहिजे. मंडळी, कुकडेश्वर मंदिर हे कवर्गीय असून त्या मंदिरापाठीमागील डोंगरांमधून कुकडी नदीचा उगम आहे. गावातील काही लोकांकडून मिळालेल्या माहितीनुसार पूर गावातील डोंगर व दाऱ्याघाटातील डोंगरामध्ये शिखरावरती कुकडी नदीचा उगम असून त्यानंतर तेथून नदीचा प्रवाह लुप्त झालेला आहे. तो लुप्त झालेला प्रवाह कुकडेश्वर मंदिरापासून चालू होतो. जेथे प्रवाह चालू होतो तेथे छोटेसे मंदिर बांधले आहे. कितीही पाणी टंचाई आली तरी तेथे बारामाही पाणी असते. पुढे कुकडी नदीवरतीच माणिकडोह धरण बांधलेले आहे. कुकडेश्वर मंदिरापासून पुढे डोंगर चढून गेल्यानंतर आपण डायरेक्ट दाऱ्याघाटात पोहोचतो. तेथूनच दुर्ग ढाकोबाला देखील आपण जाऊ शकतो. मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ आवडल्यास शेअर व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा नवीन आणि भन्नाट अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद व जय महाराष्ट्र.